वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अमळनेर येथे नेत्रमची नजर आता अमळनेरवर, स्मिता वाघ यांच्या हस्ते उद्घाटन. अमळनेर शहराच्या सुरक्षेसाठी आता नेत्रम यंत्रणा तयार आहे. पोलीस स्टेशन पाहणे, संपूर्ण शहरावर तिसऱ्यांची शहराची नजर ठेवता विद्यमान सीसीटीव्ही कॅमेरे आता एकाच नियंत्रणाशी जोडले गेले आहेत. या निवडीचे खुले स्मिता वाघ यांच्या मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी गमज, जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, डीवायएसपी विनायक कोते आणि डीवायएसपी केदार बारबोले आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सांगितले की आमदार उत्कृष्ट आणि लोकसहभाग बसवलेले कॅमेरे पोलीस स्टेशनशी जोडलेले असून त्यांची देखरेख व देखरेख आता पोलीस यंत्रणा करेल, असे त्यांनी स्पष्ट केले. या नगरसेवकाच्या मालकीत निव्वळ प्रभारी डीवायएसपी केदार बारबोले आणि पोलीस निरीक्षक दत्ता कंपरी विशेष लाभार्थी आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
म्हणून पण मानसिक आणि शारीरिक, जसं म्हणतो की चांगलं सौष्ठव पाहिजे असेल तर आपल्याला व्यायाम पण केला पाहिजे आणि अभ्यास केला पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. तसंच जनतेला आपण भौतिक सुख देता देता तर मानसिक सुखासाठी सुद्धा आपण म्हटलो जे प्रयत्न करतो, तर ती ही देण्याची जी भावना आहे ही त्याच्यातूनच मला वाटतं कुठेतरी निर्माण होत असते. आपल्या ह्या सगळ्या कार्यक्रमाला मी सगळ्या दात्यांपासून, डिपार्टमेंटपासून सगळ्यांना.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.